विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने सारांश फाउंडेशनतर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास याप्रसंगी माल्यार्पण करण्यात आले. यावेळी सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा नीलू इंगडे, सारांश फाउंडेशनच्या उपाध्यक्षा इंदू मोरे, सचिव चंदा इंगडे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. या संदर्भात सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा नीलू इंगडे यांनी याबाबत अधिक माहिती दिली. आज सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करत तमाम भीमसैनिकांना यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या सारांश फाउंडेशनच्या अध्यक्षा नीलू इंगडे यांनी शुभेच्छा दिल्या. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसवी जयंती निमित्ताने आज आम्ही इथे अभिवादन केलेलं आहे. बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांची प्रेरणा ते आम्ही सगळे म्हणजे घेऊनच महिला आम्ही आमची आमची संघटना वाढवतो आहे आणि बाबासाहेबांच्या विचारावर आम्ही म्हणजे चालू इच्छित आहे. आज चौदा एप्रिल बाबासाहेब जयंती निमित्ताने भीम सैनिक आहेत त्यांना मी शुभेच्छा देऊ इच्छुक आहे.
अनुयायी.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.